आज मी पापलेटसुद्धा आणलेले आणि कालवे, तर मग मिक्स असं कालव्यांचं कालवण आणि त्याच्यात पापलेटची अशी डोकी टाकून मिक्स कालवण करणार आहे. आणि हे कालवण छान लागतं चवीला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कालव्यांचं कालवण तयार करणार आहे. पण हे कालव्यांचं कालवण आहे ते मी पापलेट आणलेली, मग पापलेट फ्रायची रेसिपी केलेली आहे आणि ते डोक्याचा भाग राहिलेला, मग त्याच्यामध्ये मी कालवे आणि पापलेटची डोकी असं मिक्स कालवण तयार करणार आहे. खूप छान चवीला छान लागतं हे मिक्स कालवण. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कालवे आणलेले आहेत आणि हे कालवे एकदम मोठे आहेत असे, तर मग मी कालव्यांचं कालवण तयार करणार आहे. आणि पापलेटसुद्धा आणलेली, तर पापलेटची फ्राय रेसिपी केलेली आहे. पण जे डोके आहेत पापलेटचे तो त्याचंसुद्धा कालवण करणार आहे. पण आता इथे मी मिक्स करणार आहे. कालवे आणि पापलेटची जो डोकी आहे ती त्याचं मिक्स कालवण करणार आहे. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कालव्यांवर थोडीशी अशी कच वगैरे असते ती सगळी काढून घेतलेली आहे आणि हे धुवून झालेले आहेत. तर आता इथे वाटण करणार आहे. वाटणासाठी थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं आणि लसण हे आता एकदम बारीक करणार आहे. ह्याचं वाटण करून घेते. वाटण आहे ते बारीक करून झालेलं आहे. तर कालवण घालून घेते. इथे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि थोडंसं लसण खलबत्त्यामध्ये अशी बारीक करून घेतलेलं आहे. मी इथे कांदा वापरणार नाही, फक्त लसणावरच कालवण तयार करणार आहे. आणि फोडणीमध्येच अर्धा चमच हळद घालून घेते. लसण कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. लसण छान असा कुरकुरीत झालेला आहे. वाटण घालून घेते. वाटणामध्ये पाणीसुद्धा आहे. आणि लगेचच कालवे आणि पापलेटची डोकी आहे ती घालून घेणार आहे. मिक्स कालवण पण हे छान होतं कालव्यांचं.
तर इथे एक चमच मी घरगुती मसाला घालून घेणार आहे. जेव्हा कालव्यांचा काळवण करतो किंवा तेव्हा मसाल्याचं प्रमाण कालव्यांमध्ये कमी घालायचं आहे, कारण का कालवे आहेत ते मसाला शोषून घेत नाही, ते सोडतात. त्याच्यामुळे जरी जर जरा मसाल्याचं प्रमाण जास्त झालं तर त्याला चव लागत नाही काळवणाला, म्हणून मसाल्याचं प्रमाण योग्यच घ्यायचं आहे. म्हणून मी इथे एक चमचच मसाला घातलेला आहे. आणि चिंचेचं पाणी जेवढं काळवण करणार आहे त्या प्रमाणानुसार मी इथे छोटी एक वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ. आता ह्या काळवणामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. मी मसाले जास्त वापरणार नाही, गरम मसाला वगैरे, असेच फक्त घरगुती मसालाच घातलेला आहे. ह्यांनी छान चव लागते. आणि जेवढं पाणी पाहिजे काळवणामध्ये तेवढंच मी घालून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवून देणार आहे पाच मिनटं. मस्त असं काळवण तयार झालेलं आहे, मिक्स असं घट्टसर झालेलं आहे काळवण असं. आता मी गॅस बंद करून घेते. कालवे आणि पापलेटचे डोक्यांचं मिक्स रस्सा छान असं झालेला आहे. चवीला खूप छान लागतो आणि दोन्ही ह्याच्यात एकच रस्सा झालेला आहे. तुम्ही जर असे कधी पापलेट आणि कालवे आणले तर हा एकच रस्सा तयार करू शकता, असं खूप छान होतं चवीला. आणि थंड झाल्यानंतर अजून तो घट्टसर असं रस्सा होईल, असं खूप चविष्ट असं होतो. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.